नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गरगाट म्हणजे आलूचं फतफतं. तर हे गावाकडून छान आईने गरगाट पाठवून दिलेलं आहे. तर आता आपण हे साफ कसं करायचं हे तुम्हाला मी सांगते. याचे जे देठ असतात ते घ्यायचे, थोडंसं कट मारून याचे हे असे दोर काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सर्व दोर काढून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व दोर याचे काढून घेणार आहोत. आता आपले याचे देठ साफ करून झालेले आहेत. आता आपण हे रोल करून हे कापून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने याचं रोल करायचं आहे आणि हे आपण बारीक असं चिरून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण सर्व पाने चिरून घेणार आहोत. आता आपला हा जो गरगाट आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलाय बारीक चिरून. आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार दाणे ॲड करणार आहोत. इथे मी हरभरे घेतलेत भिजवलेले, ते आपण ॲड करणार आहोत. तुम्ही कोणतेही दाणे घेतले तरी चालणार आहेत, पावटा वगैरे घेतला तरी सुद्धा चालणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे ॲड करते. आता आपण याच्यामध्ये इथे मी चार पाकळ्या कोकम ॲड करते. आता याच्यामध्ये पाणी ॲड करून याच्या आपण सात ते आठ शिट्या करून घेणार आहोत. आता आपलं गरगाट पूर्ण शिजून तयार आहे. आता आपण रवीच्या साहाय्याने याला थोडंसं असं स्मॅश करून घेणार आहोत. आता आपण गरगाटाला फोडणी देणार आहोत. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आपण जिरे घालणार आहोत, चार पाच पाकळ्या लसूण, पाव चमचा हळद, लाल तिखट दोन चमचे घालणार आहोत आपण. तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरची सुद्धा घातली तरी सुद्धा चालणार आहे. आणि आता आपण हे स्मॅश केलेला गरगाट याच्यामध्ये घालणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता आपण हे पाच मिनिटं शिजू देणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपला मस्त असा गरमागरम गरगाट आणि भात तयार आहे. हा श्रावणामध्ये कोकणामध्ये हा पदार्थ खूप खाल्ला जातो. जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.